नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. पावसाळ्यात बाजारात मधुमक्का येतोय आणि त्या मधुमक्क्याची रेसिपी आपण करून खाऊया. तर त्याच्यासाठी आज मी एक म्हणजे मधुमक्क्याचे आप्पेच मी दाखवणार आहे तुम्हाला, पण थोडेसे वेगळा मसाला, थोडा वेगळा आणि त्याच्यात मधुमक्क्याची चव आली पाहिजे हे पण. चला आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि सामान बघूया. हे आप्पे करण्यासाठी मी जे जे साहित्य घेतलेलं आहे ते हे आहे. हे कॉर्न मी किसून घेतले, दोन आणले मोठे आणि किसून घेतले. तर हे किसलेलं कॉर्न आहे. आणि आता या कॉर्नमध्ये जे जे काही टाकायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. हा कांदा आहे, हा बारीक चा कांदा चिरून घेतला. हा ओला नारळ आहे, हे हिंग, हळद, मीठ, ही थोडी कोथिंबीर. आणि मी हे जे पीठ घेतलेलं आहे हे पीठ आहे मक्याचं, हे मक्याचं पीठ आहे. आणि मी थोडासा बाइंडिंगसाठी मी थोडासा रवा घेतला आहे. मक्याचं पीठ, रवा, हा मी बटाटा उकडून घेतला आहे एक. आता हे काय केलं आहे, मी सगळं एकत्र केलं. ॲक्च्युली मी रवा घालणार नव्हते, पण मी रवा न घालता जेव्हा हे करून पाहिले तेव्हा हे असे जरासे लुळे होत आहेत. खायला खूप छान लागतात, पण हे असं लुळं लुळं होत आहे. म्हणून मग मी आता याच्यामध्ये यामध्ये मी हे सगळं टाकलेलं आहे. आता हे जे आहे हे सगळं मी तुमच्यासमोर चांगलं मिक्स करून घेते आणि बघू हे छान घट्टसर असं होतं आहे का. कारण मधुमक्क्यामध्ये पाणी असतं बघा, आणि हा रवा जो मी आता यात टाकला किंवा मक्याचं पीठ जे टाकलं आहे त्याच्यामुळे काय होईल की हे छान तो रवा, ते मक्याचं पीठ आणि रवा हे सगळं मक्याचं जे दूध निघतं किंवा जे लूज त्याच्यातनं हा मक्याचं दूधच म्हणता येईल आपल्याला खोबऱ्यासारखं. तर हे सगळं मी एकत्र असं करून घेतलेलं आहे. आणि आता आपण मी हे चांगलं असं थोडंसं फेसून घेते आणि मग याच्यामध्ये आपण इनोचं पाकीट घालू आणि मग आपण आपले आप्पे करून घेऊ. म्हणून मी ते एकत्र करून ठेवलं होतं, बाकी काही नाही. आता हे थोडंसं फेसते आणि मग तुम्हाला इनो टाकून ते आप्पे करून दाखवते. माझं पीठ हे छान फेसून तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा इनो असं घालूया. थोडासा आपला फुलला पाहिजे, बाकी काही नाही, म्हणून हे इनो घालूया. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी, ॲक्च्युली हा जो मका असतो, मक्यामध्ये जरी चिकटपणा असला तरी आपण कच्चा मका घेतो आहे, तर त्याला बाइंडिंगसाठी काहीतरी पाहिजे, कारण मक्याला पाणी सुटत राहतं. आता हे माझं जे पॅन आहे हे चांगलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये आपण आता थोडंसं तेल टाकणार आहोत आणि मी आता हे सगळे पटपट पटपट त्याच्यात टाकते, म्हणजे बघूया कसं होतंय ते. कारण नुसते मी करून पाहिले तर मी ते तुम्हाला दाखवले. ॲक्च्युली मी याच्यामध्ये ओला नारळ म्हणजे सगळे असे फुल ऑफ कॅल्शियम असेच पदार्थ मी सगळे टाकलेले आहेत. आता मी हे याच्यात टाकते. साईडचे लवकर होत नाही तेव्हा आपण साईडचे नंतर तिकडे ट्रान्सफर करूया. आता मी हे झाकते आणि आपण सिम गॅसवर यांना होऊ देऊ. हे झाले एक साईड की मग मी दाखवते तुम्हाला. तर आपले हे आप्पे मस्तपैकी तयार झाले आणि अगदी खमंग. आणि हे बघा हे असे. आता हा एका बाजूने व्हायचा आहे म्हणून मी हा आप्पे याच्यामध्ये ठेवते. आता मी पुन्हा एकदा तुम्हाला हे मटेरियल दाखवते आणि हे आप्पे आता आपण असे उघडेच ठेवणार आहोत. हे बघा, हा बारीक चिरलेला कांदा, ओला नारळ, उकडलेला बटाटा, रवा आणि हे मक्याचं पीठ आणि कोथिंबीर, मीठ, हळद आणि हिंग हे सगळं मी त्यात मिक्स केलं होतं. आणि मी हे मुख्य तुम्हाला सांगायचं विसरली की मी हा ठेचा परमनंट करून ठेवते माझ्या घरात, संपला की दोन तीन दिवसांनी करते. या ठेच्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या, लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि जिरं आणि मीठ हे सगळं घातलं होतं आणि हे याच्यात टाकलं. आता आपण बघणार आहोत मका खाल्ल्याने काय काय फायदे होतात. लहान मुलांना जर तुम्ही हा मका खाऊ घातला ना तर त्यांचे दात अत्यंत मजबूत होतात. यंग जनरेशनसाठी केस, स्किन, म्हाताऱ्यांना ज्यांना वाताचा त्रास आहे, संधिवाताचा त्रास आहे, बद्धकोष्ठेचा त्रास आहे, त्या लोकांनी सुद्धा हा मका खाल्ला तर त्यांचं पोट स्वच्छ होतं. जिमला जाणाऱ्यांनी अवश्य महिन्यातनं एकदा मका उकडून खावा.
कारण तो मका उकडून खाल्ला तर एक गोष्ट लक्षात घ्या की खूप उत्साह प्रदान करणारा मका आळस दूर करणारा आहे. मका हा कॅन्सर प्रिव्हेंटिव्ह आहे. दुसरी गोष्ट, मक्याने केस, दात, स्किन हे तर छान होतंच होतं, पण बुद्धीसाठी अतिशय तजेलदार आहे. आणि मक्याचं काय होतं की मका खाल्ल्यानंतर त्याच्यामुळे आणि खूपच म्हणजे तरतरी ज्याला म्हणतात ना, तरतरी हा शब्द जो आहे तो याच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. म्हणजे हा तरतरी हा शब्द मला वापरावा लागेल. हे मक्याचे सगळे उपयोग मी तुम्हाला आता सांगितले. मग आता बारा महिने मका मिळत नाही, पण तुम्हाला हा तर मिळतोच ना, हे कॉर्न तर मिळतातच, म्हणजे जे फ्रोझन कॉर्न असतात ते तर तुम्हाला मिळतातच ना. तर फ्रोझन कॉर्न तुम्ही हे बघा आता हा कसा छान असा सुंदर आपला हे झाला आहे. थोडंसं अजून लाल होऊ देते मी याला. आणि मग कारण काय झालं होतं, मी आधी जेव्हा केलं तर तेव्हा हे बघा हे असं लुळं झालं होतं, कारण त्याच्यात मी बाइंडिंगसाठी मक्याचं पीठ आणि रवा टाकलाच नाही. मग विचार केला आणि टाकलं, त्यामुळे आता ह्याचं बाइंडिंग खूप सुंदर झालेलं आहे आणि हे असे छानपैकी मस्त टेस्टी झालेले दिसत आहेत, चांगले फुगले. आणि गॅस सीम असल्यामुळे मला हे काम करता येतं आहे, बाकी काही नाही. आता मी याच्यासोबत चटणी वगैरे काही केलेली नाही आहे, तर मला असं वाटतं आहे की आपले टोमॅटोच्या सॉसबरोबर दिलेलं केव्हाही चांगलं. बरं हे छोटे छोटे म बरं हे करायला खूप सोपे आहे. मका किसून ठेवला तुम्ही सकाळी की रात्री तुम्ही मका किसून ठेवला की सकाळी तुम्ही हे मक्याचे आप्पे मस्तपैकी मुलांना खायला देऊ शकता. खूप सुंदर हे आप्पे झाले, याचा छान सुगंध सगळीकडे सुटलेला आहे, अगदी म्हणजे चांगलं वाटतंय. आणि हे उरलेलं जे पीठ आहे हे पण मी आता याच्यामध्ये टाकून देते. आत्ताच मी तुम्हाला जे सांगितलं ते अगदी लक्षात ठेवा. हा तर सीझनल, हा तर मका खायचाच खायचा, पण एरवीसुद्धा तुमच्याकडे जो फ्रोझन कॉर्न मिळतो तो आणायचा आणि घरामध्ये जिमवाले जी मुलं असतील त्यांना तो मिठात उकडवून तो द्यायचा. मीठ टाकून ते उकडवायचं आणि ते नुसतेच फ्रोझन कॉर्न खायला द्यायचे. हे क्रिकेटियर्स किंवा हे नटनट्या ज्यांना जे ज्यांना बॉडी त्यांचं साधन आहे असे लोक अगदी आवर्जून या मक्याला खातात.
पोट साफ होत नसेल तर मका छानपैकी भाजायचा आणि त्याला लिंबू आणि हे जे असतं मीठ लिंबू लावायचं आणि थोडीशी हिरव्या मिरचीची चटणी ती लावून तो मका खायचा. आणि मका खाल्ल्यानंतर त्याचे दोन तुकडे करायचे, मक्याच्या सेंटरचा वास घ्यायचा, त्यांनी सर्दी निघून जाते. मक्याचे जे केस असतात ना ते जाळून त्याचे ते मग पाणी उकळवायचं आणि पाण्यामध्ये वाफ ते टाकायची ती पावडर आणि पाण्यामध्ये मस्तपैकी त्याची वाफ घ्यायची. तर त्यांनी सर्दी किंवा खोकला खूप असेल तर तो निघून जातो. तर बघा हे आपले आता आज मी तुम्हाला एक स्नॅक्सची रेसिपी दाखवली आहे. तर हे कॉर्न आपले हे कॉर्न किती छान झालेले आहेत हे तुम्ही पाहू शकता. आता खूप गरम आहे त्यामुळे मी तुम्हाला असं उघडून दाखवू शकत नाही आहे, पण ते थंड झाले की मी तुम्हाला थोडेसे थंड व्हायला हवे होते, थंड काही होणार नाही आहेत ते, मग त्यामुळे आता हे तर तुम्हाला उघडून नाही दाखवू शकत, पण हे जे मघाशी मी केले होते हे थंड झालेला बघा हा कॉर्न असा दिसतोय. आणि हा कॉर्न माझा मक्याचं पीठ आणि रवा न टाकल्यामुळे जरासं चिकट वाटलं, पण हा हे मात्र आतून चिकट नाही आहे, अगदी व्यवस्थित आपले जसे तांदूळाचे आप्पे जसे होतात तसे हे आप्पे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे आज आपण मक्याच्या आप्प्याची रेसिपी शिकलो. आज मी बाजारात गेली होती आणि मला कॉर्न दिसले, मग मी ते घेऊन आले आणि ही कॉर्नची रेसिपी माझ्या मुलींना फार आवडते. कॉर्नचे काय काय गुणधर्म आहेत ते मी सांगितलं. ही रेसिपी करायला पण खूप सोपी आहे. जर तुम्ही आधी किसून ठेवलं आणि त्याच्यामध्ये हे टाकलं, पुष्कळ जणं त्याच्यामध्ये तांदूळाचं पीठ पण टाकतात, बेसन पण टाकतात, त्यांनी ते एकत्र येतं. पण मी आज रवा याच्यासाठी टाकला की रव्याने फक्त वरचं जी स्किन त्याची होती, जी ही स्किन मी तुम्हाला दाखवली, या स्किनला इथे बाइंडिंग आलं आणि म्हणून मी थोडासा रवा टाकला. मक्याचं पीठ मी आवर्जून टाकलं, त्यामुळे मक्याची टेस्ट बदलत नाही. तर तुम्हाला आज जर ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा आणि कॉमेंट्स करा. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.